तेच ॲक्च्युली बघायला गेलं लहान लहान पोरांना जे आपण द्यायची इच्छा आहे ती होत नाही आपल्याकडून देणं. कारण का त्यांची फी आहेत एक लिमिटेड, पण त्यांच्या अपेक्षा आहेत अ, प्रत्येक गोष्टीला फी वाढवा, नंतर प्रोजेक्ट आहे, डेली बेसला प्रोजेक्ट आहेत, ते आपण ते देऊ शकत नाही डेली बेसला. पण तरी डेली नाही ना बोललं तरी दोनशे तीनशे पाचशे रुपये जातात प्रोजेक्टमध्ये.
मग ते आपल्यासारख्या मिडल हां,
सामान्य व्यक्ती आणू शकत नाही. आणि सरकार आपल्याला म्हणते की अ, अ, तुम्हाला माफ आहे, हे माफ आहे, ते माफ आहे, असं काही कोणती आपल्याला आप- भेटत नाही सु- सुविधा. पण येणाऱ्या पिढीसाठी ते भरपूर त्रास आहे आणि त्यांचे जे स्वप्न आहे ते आपण पूर्ण करू शकत नाही. कारण का येणाऱ्या काही दिवसात त्यांचं स्वप्न पूर्ण करता करता आपले जे पगार आहे सर्व त्यातच चाललेले आहे. मग यांचं भविष्य कसं निर्माण करायचं?
पण आता तर लाडक्या बहिणीचे पैसे वगैरे पण चालू केलेले आहेत ना, त्याबद्दल?
काय काय लोकांना लिमिटेड लोकांना भेटतं, असं प्रत्येकाला नाही भेटत ना. आम्हाला तर नाही भेटत.
पण ते इकडे देतात, पण महागाई पण वाढवतायत ना.
महागाई वाढलेली आहे म्हणजे ते त्यांना अं, भाजप सरकार ते वाढवणारच महागाई. त्याचं कारण एकच आहे की मुलांना जाब विचारणारे त्यांना मुलं नाही पाहिजे. म्हणजे त्यांना जे अं, जिम्मेदार व्यक्ती आहेत ना, जाब विचारणारी व्यक्ती नाही पाहिजे. कारण शिक्षण यासाठी ते फी वाढवलेली आहे की यांचे शिक्षण पूर्ण होऊ नये. शिक्षण विच- पूर्ण झालं की त्यांचा त्यांना काही येणाऱ्या दिवसामध्ये ते लोक त्यांना सरकारला जाब विचारणार. त्यांना मग शिक्षित पोरं नको, अशिक्षित पोरं हवेत.